शपथ, काय उप- काय उपटायची बोलतोय केवढा. आणि हा बघा किती घाबरलेला आहे.
पण मी घाबरलोच नाही.
हिंमत असेल तर बोलत दाखव. मध्ये गर्लफ्रेंड आहे ना, हे बघा लहान मुलांना घाबरतोय. कमेंट सेक्शन मध्ये सांगा आवाज येत असेल तर याचा. आता दाखवतो गावामध्ये असताना पण न घाबरता कसं ब्लॉगिंग करू शकतो, जसं की मी आता करतोय. आवाज बघू शकता केवढा. आणि हा बघा किती घाबरलेला आहे. बोल, अरे बोल.
इकडे बघा, माझ्या कुत्रा बसणार नाही. चिपाट काही पण काही नाही, काही नाही.
आई शपथ, आई शपथ, आई शपथ. म्हणजे हा गा- तरी कोण नसेल तरी काय एवढं घाबरतोय मग? कारण काहीच नाही. फक्त एका क्लिपमध्ये मोबाईलला खरंच दंडवत आहे. या व्हिडिओमध्ये थोडासा आवाज मागे पुढे झाला, तेवढंच सांभाळून घ्या. आत्मविश्वासच नाही याच्याकडे. आत्मविश्वास असला असता ना बोलला असता.
पण मी घाबरलोच नाही.
हिंमत असेल तर बोलत दाखव.
काय बोलू?
हा बघितलं, हाच तर विषय आहे.
ऐका आता, काय बोलू काय?
आता आता मागून गाड्या येतात, तिकडे तिकडे माणसं तुम्ही बघू शकता. शपथ, काय उप- काय उपटायची बोलतोय हा.
कसं?
<laughs> चला आता आम्ही चाललोय, ह्याच्याबरोबर आलोय. मी ह्याच्या ऐकत नाही तसं, म्हणलं की गाव फिरवतो तुला. आता कसलं गाव फिरवतो ह्यालाच ह्याचं माहीत, मला पण काय माहीत नाही ह्याच्याबद्दल काय.
आणि तो मामा
हा भाऊ असून पण काय कामाचं नाही हो, ऐकतच नाही, कुठं पण काय पण दाखवत बसते, लय अडेवाणी वागते.
तुटली तुटली.
म्हणून म्हणलं नाही तुटली ना. हाय हाय, माझी गर्लफ्रेंड आहे ना, त्यांना जर बघितलं बघितलं का बोलतो की गप्प बस, ऐकल माझी गर्लफ्रेंड ऐकल की तू ब्लॉक करतोय म्हणून, त्याच्यामुळे घाबरतोय हा.
अरे अरे मग
नाहीतर नसता घाबरला.
अजून जरा बोल घ्या.
बघितलं, हिंमत पण लागते एवढं मोठ्यानं बोलायला. का बोलत होतं कोण नाही, मग काय एवढं घाबरतोय. चला ब्लॉग बंद करण्याची वेळ आली आहे. बाकी कुणाला घाबरत नसलो माणसांना तरी मी कुत्र्यांना घाबरवर आहे. <laughs> बुद्रुकमध्ये आहे. तर तुम्ही बघू शकताय घुमाई देवीच्या रोडवर आहे आता मी. आणि जसं मी मोठमोठ्याला बोलायला लागलो हा घाबरला आहे.
मी निघालो घरी.
बघा कसं चालतोय लगेच. एवढं कुणाला घाबरतो माहित नाही, गावामध्ये असून पण एवढी भीती आहे डोक्यामध्ये.
अरे बाबा बोल.
हे बघा लहान मुलांना घाबरतोय. आणि इकडे तर इकडे घाबरत का होता माहितीये का?
आम्ही निघालो. आता मी
काय माहित काय माहित काय माहित एवढी भीती का वाटत होती. आता बोलायला लागला काहीतरी तो. बोल ना आता, का घाबरतोय?
निघालो.
हा काय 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 आवाज येत नाही, आवाज येत नाही, आवाज येतोय का तुम्हाला? कमेंट सेक्शन मध्ये सांगा आवाज येत असेल तर याचा.